मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आणि निर्माती श्वेता शिंदेच्या घरावर मोठा दरोडा टाकण्यात आलाय. सातारा शहरातील पिरवाडी परिसरामध्ये श्वेता शिंदेचं घर आहे. shweta shinde आपल्या आईसोबत एकटीच राहते, पण सिनेमाच्या चित्रीकरणानिमित्त ती मुंबईमध्ये आली होती आणि याच दरम्यान साताऱ्यातील घरावर चोरट्यांनी दरोडा टाकून तब्बल 6 तोळं सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारलाय. चोरट्यांनी श्वेताच्या घरातील कपाट जाळलं आणि यानंतर यातील दागिने लंपास केले. या संदर्भात अभिनेत्री काय म्हणाली ते जाणून घेऊयात. सोमवारी म्हणजेच 3 जून रोजी रात्री माझ्या साताऱ्याच्या घरावर दरोडा पडला. साधारणतः 10 तोळं सोनं आणि काही रोख रक्कम देखील चोरली गेली आहे. दरोडा पडला त्यावेळेस सुदैवानं आई घरामध्ये नव्हती. पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे, ते या प्रकरणाचा छडा लवकरच लावतील, अशी प्रतिक्रिया अभिनेत्री श्वेता शिंदेने दिली आहे.
काही नाही, सोमवारी रात्री म्हणजे 3 तारखेला रात्री घरी दरोडा पडला माझ्या सातारच्या घरात. त्याच्यासाठी आली आहे. पण एक साधारणतः 10 तोळे सोनं आणि काही कॅश गेली आहे. आता माझी आई 70ची, त्यामुळे एक्झॅक्टली किती मालमत्ता गेली माहिती नाही आहे, पण तिच्या जे काय लक्षात आहे तेवढं तिने सांगितलं आहे. नशीब की ती घरात नव्हती, त्यामुळे तिला काही झालं नाही. तर पण मला कॉन्फिडन्स आहे. आत्ताच SP साहेबांना भेटली आहे, तर साताऱ्याच्या पोलीस यंत्रणाही खूप स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे काही ना काहीतरी ह्याच्यातून नक्कीच पॉझिटिव्ह होईल आणि ते चोर पकडले जातील अशी आशा करते. आणि मला
SP साहेबांना आपण भेटून काय म्हटले त्यांनी?
नाही, SP साहेबांनी सांगितलं की ते पर्सनली पण लक्ष घालणार आहेत आणि मला असं वाटतं की मुळातच सगळी पोलीस यंत्रणा ही खूप स्ट्रॉंग आहेच, त्यामुळे मला सुपर कॉन्फिडन्स आहे की ह्याच्यातून काही ना काहीतरी निष्कर्ष निघेल. मी FIR करायचं काम माझी जबाबदारी मी एक नागरिक म्हणून बजावली आहे. आता पुढे ती यंत्रणा कसे काम करतील हे आता आपण बघूच, पण मला विश्वास आहे की ह्याच्यातनं काही ना काहीतरी पॉझिटिव्ह होईल.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.